कामशेत येथील डॉक्टर विकेश मुथा यांनी आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या उपक्रमांनी साजरा केला. वाढदिवसाचे औचित्य साधून सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन लोणावळा विभागीय पोलीस अधिकारी विनायक ढाकणे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला कामशेतचे प्रभारी पोलीस निरीक्षक I S Patil, sarpanch Sarika Shinde, Mutha यांच्या मातोश्री कांचन मुथा, सामाजिक कार्यकर्त्या मंगला पाटील, निवृत्त पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर साबळे, पंकज गदिया, परेश मुथा, संतोष घोलप आदी मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. संयोजकांच्या वतीने उपस्थित पाहुण्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. गणेश भोकरे यांनी प्रास्ताविकात शिबिराविषयी माहिती सांगितली. महावीर हॉस्पिटल आणि ई एम एस च्या वतीने पुणेरी पगडी घालून डॉक्टर विकेश मुथा यांचा विशेष सत्कार यावेळी करण्यात आला. सामाजिक कार्यकर्त्या मंगला पाटील यांचाही सामाजिक कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. मंगला पाटील, ज्ञानेश्वर साबळे, सारिका शिंदे यांनी मनोगतातून मुथा यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे म्हणून डीवायएसपी विनायक ढाकणे यांनी रुग्णसेवेबद्दल मुथा यांची प्रशंसा केली. या शिबिराला कामशेत परिसरातील गरीब गरजू रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कामशेत परिसरातील पाच सर्पमित्रांचा सत्कार यावेळी करण्यात आला. परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना अल्प दरात वैद्यकीय खर्चाचे दाखलेही देण्यात आले. महावीर हॉस्पिटलचे संजय कुलकर्णी व बाळू गायकवाड यांचा वैद्यकीय तत्पर सेवा यासाठी सत्कार करण्यात आला. या शिबिरात प्रकाश पाचपुते, डॉक्टर फरहान अत्तार, डॉक्टर राजकुमार निकाळजे, डॉक्टर प्रीती फुटाणे यांनी सर्व रोग निदानाची तपासणी केली. महिला रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. डोळे तपासणीचे काम मोहित गेंगजे यांनी पाहिलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष भांडे यांनी केलं.